शेतकरी मित्रांनो, सध्या मी आता कपाशीच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर बरेच शेतकरी त्या ठिकाणी कपाशीला वेगवेगळ्या पद्धतीने खते देतात. तर बऱ्याच शेतकऱ्याच्या कमेंटसुद्धा असतात की कपाशीला खत कुठल्या पद्धतीने दिलं पाहिजे, कुठली पद्धत फायद्याची आहे. तर त्या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Techमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खते देण्याच्या चार पद्धती आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जे शेतकरी वापरतात खत देण्याच्या पद्धती ते म्हणजे उघडं खत देणे किंवा फेकून खत देणे. आता तुम्ही बघू शकता, हे जे काही कपाशी झाडे, या कपाशी झाडाजवळ असं उघडं खत टाकून देतात आणि याच्यानंतर त्या ठिकाणी जे काही कोळपणीची जी काही पाळी आहे त्या ठिकाणी हाणून देतात आणि थोडंफार खत झाकलं जातं, थोडंफार झाकलं जात नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी त्या ठिकाणी कपाशी पिकाची ही जी काही उघडी खत पद्धत वापरतात, ही चूक सरासर चुकीची. याला जर लेबरची किंवा मजुराची खूप कमी लागत असेल, त्याच्यामुळे ही पद्धत बरेच शेतकरी अवलंबतात. पण सगळ्यात चुकीची पद्धत ही आहे, कारण खत पिकांना केव्हा लागू होतं, जेव्हा ते खत ओलील जाईल किंवा मातीशी संपर्कात येईल पूर्णपणे, तर त्या ठिकाणी हे खत झाकलं गेलं जाणं गरजेचं आहे. त्यासाठी ही खत देण्याची शेतकऱ्यांना सोपी वाटते, परंतु याचा जो काय फायदा आहे तो शेतकऱ्यांना पाहिजे तसा मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही पद्धत टाळली पाहिजे. जे काय उघडं खत येते त्यांनी झाकून देणं खूप गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही फायद्याची पद्धत शेतकऱ्यांना वाटते, परंतु ह्या खताचा जे काय आता खत जेव्हा जमिनीमध्ये जाईल, जेव्हा ओल्याव्याशी संपर्क येईल आणि मातीमध्ये त्या ठिकाणी त्याचं विघटन होऊन त्या पिकांना लागणार आहे आणि तरच त्या ठिकाणी त्या पिकांना त्याचा फायदा होणार आहे. तर ही पद्धत त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी वापरणं बंद केली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची आणि चांगली पद्धत ती म्हणजे त्या ठिकाणी खोशे देण्याची पद्धत, सोपी आणि चांगली. कारण याला बारीक कपाशीचं झाड आहे, कपाशीच्या झाडाजवळ बारीक खड्डा करायचा आणि त्या ठिकाणी त्याच्यामध्ये खत टाकायचं आणि त्याच्यावर माती टाकून त्या ठिकाणी हे जे काही खत आहे ते झाकून टाकायचं. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि चांगली पद्धत आहे. जेणेकरून आता हे खत झाकले गेलं, याच्यावरती पाऊस पडला किंवा जमिनीमध्ये थोडाफार ओलावा आहे, आपण त्या ठिकाणी त्याला खड्डा केल्यामुळे हे खत ओलीत पडलं आणि त्या ठिकाणी लवकर खत लागू होतं आणि हे खत त्याचं त्या ठिकाणी जे काय परिणाम आहे तो लवकर त्या ठिकाणी ह्या कपाशी पिकाला लागू होतो आणि कपाशी त्या ठिकाणी तुमची चांगली दिसते. आणि उघडं खत दिलं तर उघडं खत तेव्हा द्यायचं जेव्हा दुसरा किंवा तुम्ही तिसरा डोस देत असाल खताचा, तेव्हा तुम्ही उघडं खत देऊ शकता. कारण कपाशीचे जे काही मुळं आहे ते लांबपर्यंत आलेले असते. सध्या कपाशीचे मुळं जागेत जवळ आहे आणि खाली जमिनीमध्ये आहे, त्यामुळं पहिला डोस देताना शक्यतो त्या ठिकाणी खोसा पद्धतीत द्यायची आहे आणि त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी झाकूनच खत द्यायचं आहे. त्या ठिकाणी त्याच्यानंतर जी काय आपली तिसरी पद्धती जुने लोकं वापरायची, तर तिसरी पद्धती ठिकाणी ह्याच्या काय अर्ध रिंगण पद्धत तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. अर्ध रिंगण तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये दिसत असेल, तुम्ही बघू शकता हे अर्ध रिंगण त्या ठिकाणी हे जे काय अर्ध साईड आहे या अर्ध्या साईडला त्या ठिकाणी रिंगण केलेलं आहे आणि हे रिंगण टाकून त्या ठिकाणी अशी झाडून झाकून टाकायची. हे बरेच त्या ठिकाणी जुने शेतकरी वापरायचे, आता ही प्रथा बंद झालेली आहे. येण्यासुद्धा तुम्ही खतं वगैरे टाकू शकता. आणि तिसरी आणि बरेच जुने शेतकरी तिसरी पद्धत वापरायची रिंगण पद्धत. त्या ठिकाणी झाडाला गोल रिंगण करायचं, त्या ठिकाणी खत टाकायचं आणि त्या ठिकाणी माती टाकून त्या ठिकाणी या जे काय कपाशीजवळ आपण खत टाकले त्या ठिकाणी झाकून टाकायचं. याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, कपाशीच्या चारी बाजूला त्या ठिकाणी मुळं पांगलेली असतात नंतर आणि त्या ठिकाणी त्यामुळं त्या ठिकाणी कपाशीला लवकर खत लागू होतात आणि कपाशीची वाढ चांगल्या पद्धतीने होते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी चारही त्या ठिकाणी पद्धती सांगितलेली आहे. पहिल्या दोन पद्धती सोपी आहे, पहिली सगळ्यात सोपी आहे, परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सोपी असली तरी त्याचे जे काय बेनिफिट आहे, जे काय फायदा पाहिजे तसा मिळत नाही. त्यामुळे जर तुम्ही पहिला खताचा डोस देत असाल तर शक्यतो दुसरी जी काय पद्धत सांगितली, खोसा पद्धत, म्हणजे जमिनीमध्ये बारीक खड्डं करायचं आणि त्याच्यानंतर ते खत टाकून त्याच्यावर माती झाकून टाकायची. या पद्धतीने जर तुम्ही तुमच्या कपाशी पिकाला जर खत दिलं तर त्या तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपल्या बोंद्रे ॲग्रीसोबत जोडून राहा. धन्यवाद.